जेटी पण आत्ताच गेली, जस्ट मिस. फेरी बोट खूप मोठी आहे. तर आपला सोहिल भाई बघू शकता, उन्हाने काला काला करपटलेला आहे, ती पण करपटले उन्हामध्ये. तर Kokankar Akshay युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यहाँ पर देखो सोहिल भाई.
बोलशील सबस्क्राईब केलं पण सबस्क्राईब करत
हा तू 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 हा म्हणजे तू माझी हे करू नको, अनसबस्क्राईब करायला सांग, मला वाटलंच होतं. तर त्या साईडला मित्रांनो जायला संगमेश्वरला वगैरे त्या साईडला रोड आहे. तर जायचं कुठे तर मित्रांनो हेदवीला आपल्याला जायचं होतं बामणघळीला, आणि जवळच इथून मित्रांनो गुहागरचा बीच आहे. तर सोहिल काय मग तुझं लोकेशन काय होतं ते सांग मला.
आपलं लोकेशन म्हणजे आपलं
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भाई खूप दिवस झाले, एक महिना झाला एकही ब्लॉग मी अपलोड नाही केला आहे. कुठे बाहेर जायला वेळच भेटला ना मित्रांनो कामाच्या गडबडीमध्ये. तर आज मला आहे सुट्टी, मला आणि सोहिलला. तर आम्ही आज पुन्हा एकदा निघालो बाहेर फिरण्यासाठी. तर बघूया, जाण्याचं कुठे ठरलं नाही, पक्क नाही, लोकेशन पण फिक्स नाही, कारण का म्हटलं बघूया कुठेतरी जाऊया, सोहिलला बोललोय. तर आपल्यासोबत आहे आपला भाई सोहिल. तर सोहिल, लोकेशन तर आपल्याला माहीत नाही, तर तुला काय वाटतं कुठे जायला पाहिजे?
लोकेशन माहीत नाही आता तिकडं. आता एक पॉईंट आहे माझ्या आठवणीत, पण तो अक्षराला मी सांगितलं आहे ना, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
ओके ओके ठीक आहे. तर भाई सोहिलने आपला पॉईंट शोधून ठेवलेला आहे, लोकेशन कुठे फिरायला जाते तिकडचं. तर मित्रांनो आता आम्ही आहोत दाभोळ रोडला, इथे मागे दाभोळचं पोलीस स्टेशन आहे. तर इथून आपण ब्लॉगला सुरुवात करतोय. तर बघूया, तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला निघूया, आता जाऊया दाभोळला. तर आपण गुहागर रोड साईडला जाणार आहे. तर लोकेशन कुठे आहे ते सोहिलला माहीत असणार आहे. काय सोहिल, बरोबर ना?
हो, चांगली म्हणजे सगळ्यांनाच आवडणारी लोकेशन आहे आणि आपल्या कोकण कोकणातली एकदम सर्वात सुंदर दृश्य ते तिकडे दिसते.
लोकेशन तर चांगली आहे ना? ओके ओके ठीक आहे.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच राहाल.
ओके तर चला मित्रांनो निघूया आपण आता. इथे बाईक घेऊन जातोय आपण, बाईक उभी आहे इथे आपली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला निघूया.
जेटी पण आत्ताच गेली, जस्ट मिस. तर मित्रांनो दाभोळला आलो आम्ही आता, ते दाभोळ फेरीबोटच्या इथे आहोत. मागे बघताय तुम्ही तिकीट काउंटर आहे. तर जे जस्ट मिस झाली मित्रांनो, आत्ताच गेली जेटी इथून. <clears throat> तर आता आपण तिकीट वगैरे काढून घेऊया, जास्त काय गर्दी नाही इथे बघू शकता. आता एक पंधरा मिनिटांनी मला वाटतं रिटर्न येईल जेटी. तर आपण थोडा वेळ वेट बघूया, वाट पाहूया. तर सोहिल तिकीट काढतोय तिकडे मागे बघू शकता. आपली एक बाईक आहे आणि आपल्या दोघांचं तिकीट्स.
तिकीट दे तुझ्याकडे.
तर मित्रांनो तिकीट्स काढलेत, टोटल एटी फाय रुपीज झालेत बाईकला पकडून आणि आम्ही दोघे. तर बघूया आता जेटीची वाट बघावं लागेल, पंधरा मिनटं तरी थांबावं लागेलच. तर वाट पाहूया. ऊन बघा काय लागते, खूप ऊन लागते मित्रांनो. तर मागे बघू शकता अजून एक फेरीबोट आहे मित्रांनो, त्यांचीच आहे ती. तर थांबूया इथं, काहीतरी थंड वगैरे पिऊया जेटी रिटर्न येण्या येईपर्यंत. कोकम सरबत आहे ना, दोन कोकम सरबत द्या. तिकडे मित्रांनो समोर आहे धोपावे, तर तिकडे गेले फेरीबोट आपली, येईल एक पंधरा वीस मिनिटामध्ये. तर इथे समोरच आहे भैरवनाथ आईस्क्रीम, इथे काहीतरी पिऊया थंड वगैरे, लिंबू सरबत वगैरे किंवा कोकम सरबत. सोईला सांगितलंय, बघूया. मस्त आहे.
बरोबर वाटलं ना? किती झालं माझं वेळ दाखवतो.
तर मित्रांनो मस्तपैकी कोकम सरबत असं प्यायलो आहे, मस्त थंडगार चिल्ड होतं. तर मी आणि सोहिलनी प्यायलो, इकडे सोहिल बघू शकता. तर मित्रांनो एक आता अर्ध्या तासानंतर जेटी आहे मित्रांनो आपली फेरीबोट. तर थोडा वाट बघावी लागेल. तीनची जेटी आहे, आता वाजलेत अडीच. तर इकडे बघू शकता समोर एक फेरीबोट आहे. ॲक्च्युली सकाळी लवकरच निघणार होतो, पण थोडं घरातून निघायला वेळ झाला, कारण का आज रेशनिंग पण होतं, त्यामुळे रेशनिंग घ्यायला गेलो होतो सकाळी, नाहीतर आम्ही सकाळी लवकरच निघणार होतो. तर काही फरक नाही पडत, संध्याकाळी लेट तरी चालतंय, कारण का आमची उद्या नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे टेन्शन नाही, सकाळी आरामात उठू शकतो. इकडे समोर बघताय तुम्ही दाभोळला जायला रोड आहे, इकडे लेफ्ट साईडला बघताय तुम्ही दाभोळ बस स्टँड, इकडे राईट साईडला मार्केट आहे. तर बघूया ब्लॉग कंटिन्यू पुढे बघत राहा.
तर मित्रांनो फेरीबोट आलेली आहे. एक पंधरा वीस मिनटं आपण वाट बघितली. तर पावणे तीन वाजलेत काहीतरी समथिंग. आम्हाला सांगितलं की तीनची आहे फेरीबोट, समोर बघू शकता तुम्ही. पण पंधरा पंधरा मिनिटांनी फेरीबोट लागतात. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर इथून आपण जाणार मित्रांनो झोपावला. तर पब्लिक बघू शकता भाई, तिकडून पण पब्लिक भरपूर आले. तर आत्ताच्या फेरीबोटला मला वाटतं एवढी गर्दी नाही, थोड्या वेळाने येतील कदाचित. आणि इथे आपले सोहिल भाई बघू शकता, जे आतमध्ये गाडी घेऊन जाणार आहेत आपल्या फेरीबोटमध्ये. तर समोर आपली फेरीबोट आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो येऊ दे येऊ दे येऊ दे. ओके. तर मित्रांनो अजून कोणीच आले नाही मित्रांनो, बघू शकता. एक आमची बाईक आहे, समोर एक फोर व्हीलर आहे. तर अजूनपर्यंत तर कोण आलेच नाही. एक पंधरा वीस मिनिटानंतर जेटी सुटेल मित्रांनो. बघूया, थोडा थांबावं लागेल. फेरीबोट खूप मोठी आहे. तर आपला सोहिल भाई बघू शकता, उन्हाने काला काला करपटलेला आहे, ती पण करपटले उन्हामध्ये. तर बघत राहा शेवटपर्यंत आपला ब्लॉग. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Kokankar Akshay युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यहाँ पर देखो सोहिल भाई.
बोलशील सबस्क्राईब केलं पण सबस्क्राईब करतो.
हा तू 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 हा म्हणजे तू माझी हे करू नकोस, अनसबस्क्राईब करायला सांग, मला वाटलंच होतं असेच असतात मित्र. तर मित्रांनो आता आम्ही आहोत दाभोळ धोपावे, म्हणजे धोपाला आता आम्ही आलो आहोत. इकडे बघू शकता फेरीबोटमधून आताच आम्ही उतरलोय. तर इकडे जो रोड जातो गुहागर साईडला, तर त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर चला निघूया पुढे, बघूया लोकेशन आपली कसली असणार आहे, कुठे जायचं आपल्याला फिरायला, तर पुढे डिसाईड होईल. ॲक्च्युली ते सोहिलला माहिती आहे, तर सोहिलची कोणती लोकेशन आहे काय माहिती. तर मित्रांनो आता आपण आहोत अंजनवेल गुहागर फाट्यावरती, इकडे आम्ही थांबलो आहे. तर इकडे बघू शकता राईट साईडला मित्रांनो गोपालगड आणि अंजनवेलचं दीपगृह आहे, लाईट हाऊस. तर तिकडचा आपण ब्लॉग जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. फाट्यावरती तर जायचं कुठे, तर सरळ आपल्याला गुहागर आहे, तर गुहागरला आपण जाणार आहोत, बघूया. लोकेशन पण तिथं असणार आपली, थोडाच अंतरावरती आहे मित्रांनो. इथून गुहागर आहे, इकडे बघू शकता तुम्ही.
आम्ही थोडा वेळ थांबलो होतो पाणी वगैरे प्यायला. तर चला निघूया आपण सरळ जायला गुहागरला, बरोबर. तर मित्रांनो इथून आता आपण निघतोय अंजनवेल इकडून काहीतरी. तर चला मित्रांनो निघतोय आपण इथून आता, आपल्याला जायचं आहे सरळ गुहागरला. दहा किलोमीटर आहे. इकडे या साईडला आहे गोपालगड, सहा किलोमीटर. तर नक्की मित्रांनो गोपालगडला पण व्हिजिट देऊ शकता तुम्ही. तर भाई मित्रांनो सोयीलीच आता गाडी चालवतो, इकडे बघू शकता. आणि मी इकडे मागे बसून ब्लॉगिंग करतोय. मित्रांनो ब्लॉग शॉर्ट तर नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया गुहागरला. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत गुहागरला, गुहागरच्या बस स्टँडला आपण आहोत. तर आपली लोकेशन पण इकडेच असणार आहे. तर इकडे बघू शकता सोहिल आणि मी इथे गुहागर बस स्टँडला. इथे समोर बघताय तुम्ही गुहागरचा डेपो आहे इथे. तर त्या साईडला मित्रांनो जायला संगमेश्वरला वगैरे त्या साईडला रोड आहे. तर जायचं कुठे तर मित्रांनो हेदवीला आपल्याला जायचं होतं बामणघळीला, आणि जवळच इथून मित्रांनो गुहागरचा बीच आहे. तर होईल काय मग तुझं लोकेशन काय होतं ते सांग मला.
आपलं लोकेशन म्हणजे आपलं guhagar beach,
guhagar beach. तर काय बोलतो गुहागर बीचला जाऊया ना.
निसर्गातली सौंदर्य म्हणजे समुद्र.
तर मित्रांनो संध्याकाळचे चार पण वाजले आणि मस्तपैकी आपल्याला संध्याकाळी सनसेट असा बघायला भेटणार आहे गुहागर बीचला. तर आता आपण ते स्टँडला आलो आहोत. तर समोर रसवंती गृह आहे, तर तिथे आपण जाऊया, थोडं उसाचा रस पिऊया मस्तपैकी रिफ्रेश. तर चला, किती ग्लास पिशील?
चार पाच तेवढे पैसे आहे.
चार पाच ग्लास पिशील? तर मित्रांनो उसाचा रस पण मस्तपैकी असं रिफ्रेश झालं ना आता, थोडं मस्त वाटतंय, चांगलं फील होतंय. तर आता आपण जाणार आहोत गुहागर बीचच्या दिशेने. इकडे या साईडला बघताय आपला गुहागरचा बस स्टँड आहे. इकडे या साईडला आपण बाईक लावली होती, सोईल घेऊन येतोय. तर चला निघूया गुहागर बीचला जाऊया. दोन रस्ते आहेत जायला मित्रांनो गुहागरसाठी, बीचकडे जाण्यासाठी.
बघूया कुठून जाता येतं ते. तर मित्रांनो चला आपण जाऊया आता गुहागर बीचला. आता आपण मागे बघू शकता, मागे बस स्टँड आपलं गुहागरचं. तर आपण इकडे समोर आलोय. समोर जर मित्र तुम्ही आलात ना गुहागरची नगरपंचायत दिसेल. तर समोर तुम्हाला दिसतंय तिथून जायला बीचला रस्ता आहे. आणि जर तुम्हाला अजून पण जायचं असेल तर पुढून एक रस्ता आहे मित्रांनो. सरळ गेलात ना का पोलीस स्टेशन आहे, तिथून जर लेफ्ट घेतलात ना तर जायला रस्ता आहे आपल्याला गुहागर बीचकडे. तर इकडे बघू समुद्र किनारा बीच शंभर मीटर. तर चला मित्रांनो जाऊया आपण गुहागर बीचकडे. संध्याकाळची वेळ झाली मित्रांनो, थोडं ऊन पण कोवळं होत आलंय, जास्त काही एवढं लागत नाही आता. दुपारी खूप लागत होतं, पण कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे उन्हाळा हा खूप जोराचा लागतो. कोकणामध्ये ऊनच तसं लागतं मित्रांनो. मी इथे मस्तपैकी अशा नारळाच्या सुपारीच्या बागात मित्रांनो.
होमस्टे
संध्याकाळचं कोवळं ऊन मस्त वाटतं ना, जास्त काय गरमा नाही काय नाही. सोईल जरा नरमला मला असं वाटतं. सोईल फिरायला आलास का?
नाही ते कंटाळा आला मला.
कंटाळा आला आला.
हा बॉट आहे एक नंबर.
आणि ह्या बायल्या चला. तर मित्रांनो हा आहे guhagar beach. इकडे बघू शकता समुद्र सपाटी लाभलेला असा सर्वात सुंदर आणि सर्वात मोठा बीच मित्रांनो. इकडे बघू शकता आता आम्ही आहोत गुहागर बीचला. आणि हा बघू शकता हा सोईल आहे. आणि मस्त संध्याकाळची सेवा झाली मित्रांनो. सनसेट मला दिसतोय, सनसेट दिसतोय, सनसेट दिसतोय. तर मित्रांनो बघायला गेलात ना जवळजवळ ह्या बीचची जी लांबी आहे ना मित्रांनो सात किलोमीटर जवळपास आहे. खूप मोठा असा बीच आहे मित्रांनो आपल्या कोकणातला. तर आता आहोत गुहागर बीचला आणि सोईल बघू शकता इकडे काय करतोय. सोईल हेच काढतोय त्याच्या नावाचा. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ झाली आता आणि आता पर्यटक पण वाढत जातील. समोर बघ फोर व्हीलर आहे, बाईक तुम्ही बघताय फिरण्यासाठी. इथे काम पण चालू आहे मित्रांनो. ते फोटोवाले गेले कुठे? तर सोईल मी तुला एक प्रश्न विचारतो, सांगशील काय? हा
नाही नको विचारू.
तर मित्रांनो आता आपण आहोत गुहागर बीचला. इथे फुटपाथवरती आहेत, इथे चालण्यासाठी आहे. साईडलाच आहे गुहागरचा बीच. तर फुटपाथला चालतो मित्रांनो. आणि समोर बघू शकता उंट आहे, घोडा आहे, उंट आहे मित्रांनो. घोडे वगैरे पण आहे तिकडे बघू शकता. दाखवतो. घोडे तर खूप आहेत इथे मित्रांनो, उंट एकच आहे. तर हा मित्रांनो आहे गुहागरचा फुटपाथ पायी चालण्यासाठी आणि साईडला आहे आपला गुहागरचा बीच. समोर बसला आहे सोईल, त्याला चालून आला कंटाळा.
काय काढतोस तरी काय काय कर. I love beach, I love guhagar beach टाकायचं ना. स्वतःचं नाव टाकलंस आणि माझं नाव टाकलंस नाही, बरोबरच आहे. तर मित्रांनो guhagar beach हा तुम्हाला बहुतेक जणांना माहिती असेल, कोकणातला सुंदर असा आणि समुद्र सपाटीपासून खूप लांब असा पसरलेला बीच आहे मित्रांनो. कारण का आपल्या गुहागर बीचला खूप लांब लांबून मित्रांनो व्हिजिट द्यायला लोक येतात, तर तुम्ही सुद्धा येऊ शकता, कारण का सुंदर असा बीच आहे मित्रांनो. इकडे बघू शकता तुम्ही मागच्या साईडला ती पण काका उभे आहेत, फोटोग्राफ आपण काढू शकतो. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ झाली आता आणि पर्यटक पण इथे येतात लांब लांबून गुहागर बीचला व्हिजिट द्यायला. तर इकडे बघू शकता मागे पोहतात सुद्धा मित्रांनो. तर पोहण्यासाठी तर मित्रांनो संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आम्ही पूर्ण guhagar beach फिरलोय आणि संध्याकाळची पब्लिक पण वाढली आता, पर्यटन वाढायला लागले मित्रांनो, खूप पर्यटक आलेत. कारण का guhagar beach आहेच तेवढा मोठा मित्रांनो, एवढा सात किलोमीटरचा बीच आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही खूप सारे पर्यटक आले आहेत. मस्तपैकी सनसेट पॉईंट मित्रांनो झाला, वा का सुंदर असा व्ह्यू येतो मित्रांनो. आणि इकडे बघू शकता फोटोशूट वगैरे पण चाललंय. या साईडला सुद्धा बघू शकता खूप सारे पर्यटक वा आलेले आहेत मित्रांनो गुहागर बीचला. तर आता आपण निघतोय बाहेर जायला, बाहेर स्टॉल वगैरे आहेत, कारण का बीचवरती तुम्हाला कुठेही मित्रांनो स्टॉल दिसणार नाही गुहागरच्या. तर मित्रांनो आता आपण बाहेर जाऊया, बाहेर स्टॉल वगैरे आहेत, कारण का बीचवरती एकही स्टॉल नाही मित्रांनो. तर बाहेर बघूया काहीतरी खाऊया वगैरे, नंतर आपण घरी निघणार आहोत. हो तर मित्रांनो इकडे बघू शकता इकडे स्टॉल वगैरे आहेत दुकानाचे. तर आपण थोडंफार जेवणार पण आहोत, कारण का भूक लागले, एवढा बीच फिरलोय सकाळपासून. मच्छी बनवून मिळेल, आता भेटणार नाही वाटतं. समोर मित्रांनो तिकडे पोलीस स्टेशन आहे आणि ते स्टॉल बघू शकता. कुठे जायचं सोहेल? इधर सोहेल काय गुहागरचं माहिती आहे त्याला, पहिला तो मामाकडेच होता ना इकडे, मामाकडेच ना रे,
मामाचं गाव.
मामाचंच ना. अरे बापरे, दुकान पण माहिती आहे त्याला.
बघ काय ते ऑर्डर ते. तर मित्रांनो guhagar beach रिसॉर्टच्या बाहेरच स्टॉल वगैरे आहेत, हॉटेल्स वगैरे पण इथेच आहेत. तर आम्ही पण एका हॉटेलमध्ये थांबलो आहे. ते चायनीज सेंटर आहे ॲक्च्युली मित्रांनो. तर चिकन फ्राईड राईस हाफ दोन आम्ही ऑर्डर दिले, मी आणि सोहिलने. गरम भरपूर होते इकडे बघू शकता तुम्ही. सोहिलने जुगाड काय केला, रुमालने हवा घालायची. तिकडे आपलं हेल्मेट आहे, आपली पाण्याची बॉटल मागवले आणि तिकडे सुंदर असं मस्तपैकी सनसेट दिसतो मित्रांनो. तिथे आपली मेजवानी चालू आहे. तरी पण आहे. हो, सूप नाही, चटणी आहे ती. तर मित्रांनो आपलं चिकन फ्राईड राईस आलेला आहे. तर पटकन आपण सोईला सर्व केलंय, इकडे बघू शकता. आणि ते आहे चटणी, ते पाण्याची बॉटल. हा हा गरम आहे भरपूर. पटकन खाऊ घ्या मित्रांनो. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. फ्राईड राईस मागवलं होतं. तर आता आम्ही जातोय घरी मित्रांनो. आणि इकडे बघू शकता जर इकडे गाडी वगैरे पार्किंग करायला. आणि मस्तपैकी आता सनसेट पण आलेला आहे. संध्याकाळच्या वेळेस सहा वाजून गेलेत. इथे गाडी वगैरे पार्किंग करायला मित्रांनो तुम्हाला सुविधा पण आहे. तर आलात तर तुम्ही, आम्ही त्या साईडून आलो, पुढून आलो, म्हणजे बस स्टॉपच्या ज जस्ट समोरून जिथे नगरपंचायत आहे तिकडून आम्ही आलो. तर तुम्ही आलात तर इथून या पोलीस स्टेशनच्या पुढून आतमध्ये तुम्ही रा लेफ्ट मारलात का तुम्हाला आतमध्ये यायला रस्ता आहे मित्रांनो. इकडे गाडी वगैरे पार्किंग करायला पण आहे. तर मित्रांनो तुम्ही या साईडने जर आलात गुहागर साईडला तर इकडे बघू शकता, इथून समोरून राईट मारायचा आतमध्ये जायला आहे रस्ता. आणि समोर आहे आपला गुहागरचा बस स्टॉप मित्रांनो. आम्ही तिकडून पुढून गेलो होतो, तुम्ही आलात तर इकडून जा आतमध्ये. इकडे तुम्हाला गाडी वगैरे लावायला सगळी सुविधा आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर आणि कमेंट पण करा. आणि आपला Kokankar Akshay युट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही निघालो घरी जायला. सोहेल, कसं वाटलं गुहागरचा बीच?
एक नंबर. आणि ब्लॉग असा झालेला आहे, तुम्ही नक्कीच पहा मित्रांनो शेवटपर्यंत तो.
ओके, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata and take care, bye bye.